नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे रोजच्या प्रमाणेच आज एक राजकीय विषयावरची माझी कविता. आणि त्यापूर्वी मी थोडासा एक एक मिनिटाचा संवाद आपल्याला साधणार आहे की मी गेल्या आठवडाभरापूर्वी म्हणजे नऊ दहा दिवस झाले असतील, आषाढी वारी परतल्यानंतर एक कविता तयार केली होती आणि ती यूट्यूबला टाकली होती. ते चित्रकाव्य होतं, त्याच्यामध्ये मी असा समोरासमोर व्हिडिओ नव्हता केला, तर ते चित्र टाकलं होतं मी स्क्रीनवर एका वारकऱ्याचं, आणि तो वारकरी पाठमोरी आकृतीचा आहे आणि तो खांद्यावर झेंडा आणि त्याची ती पडशी घेऊन तो गावाकडं निघाला आहे. परंतु त्याच्या पाठमोऱ्या आकृतीत सुद्धा निराशा दिसते आणि तो विठ्ठलाला संवाद करतोय मनोमन की देवा, तृप्त झालो तुझ्या दर्शनानं, परंतु आता गावाकडं मला पाय ओढत नाही जायला, काय करू मी गावाकडं जाऊन. आणि मग त्या कवितेमध्ये मी सध्याची परिस्थिती वर्णन केली आहे की त्या म्हाताऱ्याला काय वाटतं, जुने दिवस कसे होते, जुने माणसं कसे वागत होते आणि आज गावात काय वातावरण आहे. देवा विठ्ठला, आज गावात एवढा जातीवाद वाढलाय, कोणी माणूस माणसाजवळ बसायला तयार नाही रे, आणि संपूर्ण पुढाऱ्यांनी राजकारणी लोकांनी माझं गाव नासवून टाकलंय, कोणीच कोणाला चांगलं बोलत नाही, प्रत्येकजण एकमेकाकडे संशयानं बघतोय. आणि म्हणून देवा मला नाही जावं वाटत गावाकडं, माझं गाव पहिल्यासारखं कधी होईल पांडुरंगा. अशा आशयाची ती कविता मी यूट्यूबला टाकली आणि काय सांगावं तुम्हाला, त्या एका कवितेला पासष्ट ते सत्तर हजारापर्यंत व्ह्यू मिळावेत. आश्चर्य वाटलं मला आणि धन्य झालो मी, माझी लेखणी धन्य झाली. खरंच तुमचं साहित्य जर चांगलं असेल ही आत्मस्तुती नाही, परंतु ज्या काळामध्ये लोकांना व्हॉट्सअपचा मेसेज वाचायला वेळ नाही, एवढं वेगवान युग आहे, वेगवान जग झालंय, आणि अशा दिवसामध्ये अशा वातावरणात माझ्या कवितेला एवढे व्ह्यू मिळावे, तेवढ्या कमेंट याव्यात, पाचशे तर कमेंट आहेत त्या कवितेला. धन्य झालो मी. आणि मग विचार केला, अंतर्मुख झालो की आजच्या कवीचं जर वातावरण पाहिलं की जे पुरस्कारासाठी हपापलेले आहेत, जे संमेलनात जातात, मग कवीमध्ये अनेक प्रकार आहेत, काही ख्यातनाम कवी आहेत, काही ज्येष्ठ कवी आहेत, काही श्रेष्ठ कवी आहेत, काही भावकवी आहेत. अहो एक तर प्रकार मला असा आढळला, मी नामोल्लेख करत नाही त्यांचा, परंतु मी त्यांच्याशी तणलो थोडा वेळ, की ते स्वतःच्या नावापुढं राष्ट्रकवी लावतात. हा राष्ट्रकवी, राष्ट्रसंत मी तुकडोजी महाराजांचं नाव ऐकलंय आणि राष्ट्रकवी अटलजींचं नाव ऐकलंय, हरिवंशराय बच्चनचं नाव ऐकलंय.
परंतु मग त्यांना मी मेसेजच केला डायरेक्ट किंवा ही उपाधी तुम्हाला कोणी दिली आहे का, राष्ट्रपतीने दिली आहे का, पंतप्रधानानं दिली आहे का, एकदम एवढं म्हणजे असं कळू द्या ना मला म्हणजे, आणि त्या मार्गानं जर काही असल रस्ता तर मलाही जायला, असं असं मी त्यावेळेस त्यांना ते फार अदरवाईज घेतलं त्यांनी की तुम्ही समोर या, मी सांगतो तुम्हाला, ही उपाधी मला लोकांनी दिली आहे, लोकांना माझं, मग ते लोकांचं दाखवा म्हणलं काय आहे ते, कुठं दाखवायला तयार आहेत, काही नाही. आणि म्हणून हे स्वयंघोषित लोक एवढं गढूळ गढूळ वातावरण साहित्याचं करून टाकलंय. आणि म्हणून माझी प्रतिभावंत कवीला कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचे यूट्यूब चॅनल सुरू करा, तुमची प्रतिभा लोकांपर्यंत येऊ द्या, लोक भुकेजलेले आहेत तुमच्या कविता वाचायला, तुमच्या कविता ऐकायला. सुपारी कवी होऊ नका, मानधन घेऊ नका या माय मराठीच्या कवितेचं, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि हे माझ्या स्वानुभवाचे बोल आहेत हो, हे खोटं नाहीये, हे मी अनुभवलंय. आता सहा महिन्यात मी चॅनल सुरू केलं, निवृत्त झाल्यामुळं रिकाम्या वेळात काय करावं म्हणून मी चॅनल सुरू केलं. एवढे लाखो व्ह्यू आणि हजारो सदस्य, धन्य म्हटलो मी, धन्यवाद दिले लोकांना की माझ्या लेखणीचं चीज झालं. मी छंद म्हणून जो काव्याचा कवितेचा छंद जोपासला, छंद म्हणूनच जोपासला. मी कुठेही संमेलनाला गेलो नाही कधी, कोण्याही पुरस्कारासाठी अप्लाय केला नाही, कोणताही पुरस्कार स्वीकारला नाही किंवा पुरस्कार विकत घेतला नाही, पुरस्कारासाठी प्रयत्न केला नाही आणि पुरस्कार मिळाल्याचा फोटोसुद्धा कधी मी फेसबुकवर टाकला नाही. मिळालाच नाही तर नकोही मला पुरस्कार. गल्ली बोळात पुरस्कार झाले तो, काय सांगावं तुम्हाला. आणि ज्येष्ठ कवी, श्रेष्ठ कवी, भावकवी या ऊत ऊत आलाय त्याचा पुरस्काराचा सुद्धा. प्रतिष्ठान एवढे वाढलेत की त्यांचा धंदा झालाय पुरस्कार विकण्याचा, आणि गिराईक काही कमी नाही, तेवढाच फोटो टाकायला मिळतो. प्र मी तुम्हाला एक जोक सांगतो. आता ते हयात नाही डॉक्टर, परंतु आमचे फॅमिली डॉक्टर होते ते, आणि त्यांच्याकडे एकदा मी तपासायला गेलो होतो, त्याच्या पूर्वीच म्हणजे त्याच्या आदल्या दिवशीची एक बातमी पेपरला आली होती त्यांची की अमुक अमुक डॉक्टर यांना समाजभूषण पुरस्कार मिळाला. मग मला आश्चर्याचा धक्काच बसला की बाबा हे डॉक्टर त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये गर्क असतात आणि मी तर त्यांना कधी असं समाजकार्यामध्ये किंवा असं गुंतलेलं कधी पाहिलं नाही, परंतु दवाखाना तर चालतो चांगला त्यांचा, दोन तीन गावाला व्हिजिट करतात, पण हे समाजभूषण काय काय भानगड आहे. म्हणून मग मी सहज तपासणीला त्यांच्याकडे गेल्यावर चर्चा केली. म्या म्हणलं हे डॉक्टर काय आहे, अभिनंदन पहिल्यांदा तुमचं म्हणलं, पण हे नेमकं काय रहस्य काय, याचं गुह्य काय? तर हसले ते, म्हणले मिरगे साहेब जाऊ द्या, कशाला विषय काढता ते. नाही नाही म्हणलं सांगा ना काय. म्हणले मी पंचवीस हजाराला गेलोय. त्या त्या संस्थेनं नादी लावलं म्हणले मला, आणि समाजभूषण पुरस्कार तुम्हाला द्यायचा आहे असं नादी लावलं आणि पाच पाच हजार करून म्हणले आत्तापर्यंत लुबाडलं. त्याच्यामुळं ह्या बा हे वास्तव आहे बघा ह्या पुरस्काराचं, आहे का नाही याच्यात काय. आणि म्हणून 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 मी सांगितलंय की मी जे बोलल ना ते खरं बोलल, ते प्रत्येकाला झोंबल लागल, काय व्हायचं ते होईल. नाहीतरी हे बा आता किती म्हणून दबून राहायचं हो, नोकरीमध्ये जन्म गेला दबण्यामध्ये, अधिकाऱ्यांना भिण्यामध्ये, नको बाबा काय होईल की नको बाबा, या खरं बोलायला काय आहे, कशाची भीती आली, कशामुळे भ्यायचं. आणि म्हणून मी ठरवून टाकलं की जिथं सत्य असेल, खरं असेल, बोलायचं हो, अगदी बोलायचं, काय त्याला भ्यायचं नाही. आणि यांना गाजू द्या संमेलनं, ह्यांचं ह्यांचं आहेच काय. अहो तुमचे मला सांगा, मी तर एकदा पोस्ट केलं होतं प्रतिभेला या फेसबुकला, एक चार ओळीच पोस्ट केल्या होत्या की साहित्य संमेलन म्हणजे आपल्या प्रतिभेच्या दारिद्र्याचं प्रदर्शन तर नाही ना. काय चूक आहे त्याच्यामध्ये सांगा ना, तुम्हाला संमेलन घ्यायची गरज काय, हं काय गरज आहे? आणि संमेलनामध्ये आता इथं जर हजारो लाखो व्ह्यू होतात तर संमेलनामध्ये कोण असतं? कवीच असतात. आणि ते कवी कशासाठी येतात? फोटोसाठी. मर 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 फोटोसाठी. फोटो काढायचा, फेसबुकला टाकायचा, फोटो काढायचा, फेस कोणी कोणाची कविता ऐकत नाही, काही नाही. ही अशी परिस्थिती झाली आहे सगळी. कुठल्या परिषदा असोत, कुठले संमेलन असोत, कुठले पुरस्कार असोत, त्याच्यामुळं प्रतिभावंत कवींनी माय मराठीची सेवा करत राहावी आणि अगदी निष्काम भावनेनं आपली प्रतिभा जनमानसासमोर ठेवावी, तो खरा तुमचा पुरस्कार आहे. आणि म्हणून आज हा दोन मिनिटाचा संवाद मी तुमच्याशी केला आणि मूळ विषयावर येतो. माझ्या राजकीय कविता कविता आजची तुम्हाला ऐकविणार आहे की गेल्या दोन तीन दिवसापासून भयानक वादळ, तसं तर वादळ ह्या पाच वर्षामध्ये असं उठलंय की काही वाटोळी आहेत, काही वादळ आहेत, काही सोसाट्याचा वार आहे, काही शांत वार आहे, थोडं शांत होतं की पुन्हा वादळ सुटतंय, अशा प्रकारे वादळ वादळ चालू आहेत सगळे. आणि नीतिमत्ता किंवा कुठली पातळी बोलण्याला किंवा काय काहीच राहिलं नाही राजकारणामध्ये. आणि म्हणून आम्हाला विषय मिळायला लागलेत वरचीवर वरचीवर. तर आजचा विषय मी ऐकतो की सध्या आरक्षणाचा ज्वलंत विषय चालू आहे. काही लोक तळमळीनं आरक्षणासाठी झटायला लागलेत, मागणी करायलेत, आणि काही लोक त्याचं राजकारण करायलेत विनाकारण. काय त्यांना देणं घेणं नाही, फक्त त्यांची पोळी भाज कशी भाजेल आणि आमचं कसं स्वार्थ साध साध्य होईल याच्याकडं काही लोकांचं लक्ष आहे. कसलं आरक्षण आणि कसलं काय आणि कशाची तळमळ आहे त्यांना, काहीच नाही अजिबात. आणि हाच नेमका विषय घेऊन मी आजचा व्हिडिओ करत आहे, तुम्हाला ऐकवीत आहे. ऐकूया माझं आजची आजचं काव्य. कवितेचं नाव आहे कढी शिळी ऊत ताजा. कढी शिळी ऊत ताजा आणि भाजेल तेवढी पोळी भाजा. बस, ह्याच्या पलीकडं दुसरा उद्योग नाही. शिळ्या कडीला जाळ घाला, ऊत आणा आणि त्या विस्तवावर आपली पोळी भाजा. ऐकूया. आरक्षणाचं घोंगडं काहींना नुसतं भिजत ठेवायचं आहे. आरक्षणांचं घोंगडं काहींना, मग ते कोणाचं मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, ओबीसीचं असो, कोणाचंही असो, आरक्षणांचं घोंगडं काहींना नुसतं भिजत ठेवायचं आहे आणि पंक्तीत बसवायचं पण न वाढता नुसतं शिजत ठेवायचं आहे. त्याला दिसलं पाहिजे की आपल्याला हे मिळणार आहे गड्या म्हणून नुसतं शिजत त्याला ठेवायचंय. खपतंय म्हणून उगीच कुणी आपलं खोटं खपवू नये. खपतंय म्हणून उगीच कुणी आपलं खोटं खपवू नये आणि बैठकीला समोर या म्हटल्यावर मुद्दाम तोंड लपवू नये. काय खोटं आहे सांगा. सरकारचा पक्ष मला घ्यायचा नाही, परंतु त्यांनी सर्वपक्षीय बैठक ठेवली नव्हती का? मग तिथं तुम्ही विरोध भूमिका घ्या ना, पण या ना तुम्ही, का यायचंच नाही? हे कसं काय चूक आहे का? तुम्ही तुम्हाला निमंत्रण दिलं तरी यायचंच नाही. या आमचं काय काम आहे तिथं, तुम्ही सत्तेत वरच. अरे चर्चा करा ना, या ना, तुमचं मत व्यक्त करा ना, प्रत्येकाला अधिकार आहे मत व्यक्त करायचा. आणि म्हणून खपतंय म्हणून उगीच कुणी आपलं खोटं खपवू नये आणि बैठकीला समोर या म्हटल्यावर मुद्दाम तोंड लपवू नये. पंचवीस वर्षापूर्वीचा जुना मुद्दा आता ताणला जात आहे. पंचवीस वर्षापूर्वीचा जुना मुद्दा आता ताणला जात आहे आणि उगीच तापून शिळ्या कडीला ऊत आणला जात आहे. बस, बाकी काही नाही. चालू मुद्द्यावरून लोकांचं लक्ष दुसरीकडे न्यायचं असतं. चालू मुद्द्यावरून लोकांचं लक्ष दुसरीकडे न्यायचं असतं आणि स्वार्थासाठी जुन्या जाणत्यांना वेड्याचं सोंग घ्यायचं असतं. अंगलट यायचा आकार दिसला की राज्याचं वाटोळं झालं म्हणायचं. थोडं आपल्या काही अंगलट यायचा वाण दिसला की राज्याचं वाटोळं झालं म्हणायचं आणि लोकशाहीची हत्या होऊन संविधान धोक्यात आलं म्हणायचं. बस, पाठ करून टाकले सगळ्यांनी. आणि शेवटी नेमकं कोण काय करतंय हे सगळ्यांना कळतंय पण वळत नसतं. नेमकं कोण काय करायलंय हे सगळ्यांना कळायलंय पण वळत नसतं. आणि चंद्रे पुढारी राजकारणात असले की कुणाला काहीच मिळत नसतं. पहिल्यासारखे अत्यंत प्रामाणिक नेते पुढारी होते तोपर्यंत राजकारणाचा लाभ सगळ्यांना होत होता. परंतु नेमकं कोण काय करतंय हे सगळ्यांना कळून ही वळत नसतं. आणि चंद्रे पुढारी जोपर्यंत राजकारणात आहेत तोपर्यंत कुणाला काहीच मिळत नसतं. <laughs> धन्यवाद. माझं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.